उत्तर प्रदेशमध्ये रविवारी रात्री ट्रॅक्टर आणि कंटेनरची भीषण धडक झाली. या अपघातात 8 भाविकांचा जागीच मृत्यू झाला, तर 43 जण जखमी झाले आहेत. बुलंदशहरजवळ रनिया बायपासवर हा अपघात झाला. या अपघातानंतर महामार्गावर भयंकर वाहतूक कोंडी झाली. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मदतकार्य सुरू केले. जखमींना तात्काळ उपचारासाठी दाखल करण्यात आले. ट्रॅक्टरमध्ये 61 लोक प्रवास करत होते. मिळालेल्या माहितीनुसार ट्रॅक्टरमधील सर्व 61 प्रवासी कसगंजवरून जहारपीर येथे धार्मिक कार्यक्रमाला जात होते. त्यावेळी कंटेनरने मागून जोरात धडक दिली. धडक इतकी भयंकर होती की ट्रॅक्टर जागेवरच पलटला. या अपघातात 8 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर तब्बल 43 जण जखमी झाले आहेत. जवळच्या सरकारी रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू आहे. जखमींपैकी काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जाते. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तात्काळ मदतकार्य केले आहे. मृतदेह ताब्यात घेतले असून पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवण्यात आले होते. पोलिसांनी कंटेनर चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
बुलंदशहरमध्ये रविवारी रात्री 2 वाजता अपघात झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तात्काळ घटनास्थळावर अर्नियाचे पोलीस स्टेशनचे अधिकारी पोहोचले. ट्रॅक्टर ट्रॉलीला डबल डेकर करून 61 जण जहारपीर येथे दर्शनासाठी निघाले होते. त्यावेळी कंटेनरने जोरात धडक दिली. या अपघातात 43 जण जखमी झाले आहेत, तर 8 जणांचा जागीच मृत्यू झाला. 10 लोक सुदैवाने सुरक्षित वाचले. पोलिसांनी जखमींना तैलाश खुर्जा सीएचसी जटिया आणि सीएचसी मुनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. गंभीर जखमी असलेल्या रुग्णांना दुसऱ्या रुग्णालयात शिफ्ट करण्यात आले आहे. अलीगड मेडिकल कॉलेजमध्ये सध्या काही रुग्णांवर उपचार सुरू आहे. पोलिसांनी कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला असून त्याला ताब्यात घेण्यात आले. कंटेनर हरियाणा येथील फरीदाबादमधील संदीप यांच्या नावावर असल्याचे समजतीये. पोलिसांनी चालकाला अटक केली असून चौकशी सुरू आहे.